अक्कलकोटचे Swami Samarth Maharaj, ज्यांचे अस्तित्व आजही एक गूढ आहे. त्यांचा जन्म कुठे झाला कोणालाच माहीत नाही. ते अचानक अक्कलकोटमध्ये प्रकट झाले, जणू परमेश्वरानेच अवतार घेतला. ते मराठी, हिंदी, तेलुगू, उर्दू, फारसी आणि इंग्रजी सगळ्या भाषांमध्ये बोलायचे. भक्त कोणत्याही भाषेत आला तरी ते मनाने त्याला समजून घ्यायचे. महाराज कधी झोपलेच नाही. रात्रंदिवस ध्यानात, समाधी अवस्थेत राहायचे. त्यांचा कठोरपणा भक्ताच्या अहंकाराला तोडायचे आणि त्याचे प्रेम आत्म्याला शांती द्यायचे. फक्त नजरेने आजार बरे व्हायचे आणि भक्ताच्या आयुष्यातील संकट आधीच ते जाणायचे. पण तरीही ते म्हणायचे, मी काही करत नाही, सर्व दत्तगुरू करतात. Swami Samarth Maharaj एक गूढ सर्वव्यापी शक्ती. एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ.